नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, शकुंतला बुरांडे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता पहा, हे वालं हे पुण्याचं रहस्य आहे, पूर्ण रात्रीचं होतं ते वालं. आता आम्ही इथं आळंदीला आलो आहोत. आळंदीचा नाही का असे नाही का व्हिडिओ, ज्ञानेश्वर महाराजाचं मंदिर आहे इथं आळंदीला. कधी पण तुम्ही नाही का पंढरपूरला आल्यानंतर नाही का आळंदीला या ज्ञानेश्वर महाराजाच्या मंदिरामध्ये जरूर. सगळं नाही का पंढरपूर सारखंच वाटते इथं पूर्ण. पंढरपूरला जसं आपण राहिलो तशासारखंच वाटत राहते इथं पण तसंच आहे. ही माझी मुलगीने मी आहे. आता आमचं दर्शन वगैरे झालं आहे, तर आता आम्ही बाहेरचं बाहेरचं नाही का जेवढे व्हिडिओ काढता आले तेवढे व्हिडिओ काढले आहे आम्ही. जेवढं आम्हाला दर्शन करता आलं तेवढं काढलं आम्ही. अशा लाईनी वगैरे राहते. बाहेरचं दर्शन केल्यानंतर आम्ही नाही का अंदरच्या लाईनीमध्ये लागत आहोत. तिथलं पण आता दर्शन करून राहिलो आम्ही एक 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 एक. असे मू देव देवाच्या मूर्त्या आहे इथं. आता आम्ही अंदर चाललो. ते व्हिडिओ काढू देत नाही तिथला ज्ञानेश्वर महाराजाचा वगैरे. जेवढे व्हिडिओ काढता आले तेवढे काढले माझ्या नातवानं. आता दर्शन वगैरे झालं, आता बाहेर निघालो. असं जेवढे आपले देव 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 दिसते त्या त्या त्याप्रमाणे असे नमस्कार पूजा करत करत आम्ही चाललो. आता आपला नंदी बैल आहे, ते आपल्या छोट्या छोट्या आपल्या मूर्त्या आहे देवाच्या. असे असे नका छोटे छोटे व्हिडिओ काढत काढत नदीकडे चाललो. आळंदीला पण जसं आपण पंढरपूरला जातो तशीच नदी वगैरे राहते. पहा, सगळं पंढरपूर सारखंच वाटते इथं पण, पंढरपूरला आल्यासारखंच वाटते आळंदीला. तिकडे पण असे ना हे ते राहते. तिथं पण पंढरपूरले जसं वाटते तसं इथं आपण थोडंसं आपण हातपाय वगैरे धुतले, गुल्ला वगैरे केला, असा आंघोळ केल्यासारखं.
पहा किती मस्त आहे. आपल्या पंढरपूरसारखं पंढरपूर, आळंदी, देहू हे सगळं आपलं ना का सगळं पंढरपूरच आहे. पहा आता आम्ही मी मैत्रिणींनो आता आम्ही नाही का देहूला आलो आळंदीवरून. एका दिवशीच आम्ही सगळं दर्शन केलं आहे वालं देहूचं पण. हा व्हिडिओ पण आता ही मुलगी माझी आहे. आता आम्ही देहूला आलो. देहूच्या नदीवरच्या याच्यावर आली. आता इथं मंदिरात आलो आम्ही, तुकडोजी महाराज त्या मंदिरामध्ये देहूला. हे ना का देहूची नाही का इंद्रायणी नदी हो, आपली पंढरपूरची चंद्रभागा नदी हो. आता आळंदीच्या नदीचं नाव आठवून नाही राहिलं. आता पहा सगळं आता आमचं देहू आळंदीचं दर्शन वगैरे झालं. आता आम्ही ना का पुण्या पुण्याला फिरायला जाऊन राहिलो आता इथून. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता पुण्याच्या व्हिडिओला इथून आम्ही पुण्याला फिरायला जाणार आहोत. दगडूशेठचा गणपती, शनिवारवाडा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व्हिडिओला. पुढच्या व्हिडिओ.